नमस्कार, न्यूज लोकशाही भारतमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मध्यवर्ती प्रशासकीय इमारत सध्या चर्चेची ठरताना दिसून येत आहे. गुडघेदुखी, सांधेदुखी, कंबरदुखी तसेच दम्याचा आजार असलेल्या नागरिकांसाठी सदर इमारतीच्या पायऱ्या या समस्या झालेल्या आहेत. उपविभागीय अधिकारी कार्यालयामध्ये विविध सुनावणीसाठी येणाऱ्या नागरिकांमध्ये सदर आजाराचे प्रमाण असल्याचे निदर्शनास आलेले असून या नागरिकांमध्ये याविषयी चर्चा होताना दिसत आहे. सदर समस्या लक्षात घेऊन सामाजिक कार्यकर्ते श्री रमाकांत आरनुरे व माधव गुळवे यांनी तात्काळ लिफ्ट बसवून सदर समस्येचे निराकरण करावे असे अशी मागणी निवेदनामार्फत उपविभागीय अधिकारी यांच्याकडे केलेली आहे. ताज्या आणि नवनवीन बातम्या पाहण्यासाठी न्यूज लोकशाही भारत या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.